आज सोमवार सात एप्रिल दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू जैतुनाच्या डोंगरावर गेला. नंतर पहाटेस तो पुन्हा मंदिरात आला. तेव्हा सर्व लोक त्याच्याकडे आले आणि तो बसून त्यांना शिकवू लागला. त्यावेळी व्यभिचार करीत असताना धरलेल्या एका स्त्रियाला शास्त्री व परुशी यांनी त्याच्याकडे आणले व तिला मध्ये उभे करून ते त्याला म्हणाले, गुरुजी, ही स्त्री व्यभिचार करीत असताना धरण्यात आली. मोशेने नियमशास्त्रात आम्हाला अशी आज्ञा दिली आहे की अशांना दगडमार करावा. तर आपण आपण याविषयी काय म्हणता? त्याला दोष लावल्यावे आपणास काहीतरी मिळावेल म्हणून त्याची परीक्षा पाहण्याकरिता ते असे म्हणाले. येशू तर खाली ओणावून बोटाने जमिनीवर लिहू लागला आणि ते त्याला एकसारखे विचारित असता तो उठून त्यांना म्हणाला, तुम्हामध्ये जो निष्पाप असेल त्याने प्रथम तिच्यावर दगड टाकावा. मग तो पुन्हा खाली ओणावून जनी जमिनीवर लिहू लागला. हे शब्द ऐकून वृद्धातल्या वृद्धापासून तर थेट शेवटल्या माणसापर्यंत ते सर्व एकामागून एक निघून गेले. नंतर येशू उठला व त्या स्त्रीशिवाय तिथे कोणी नाही असे पाहून तिला म्हणाला, बाई, तुला दोष देणारे कुठे आहेत? तुला कोणी दंड ठरवला नाही काय? ती म्हणाली, प्रभू, कोणी नाही. तेव्हा येशू तिला म्हणाला, मीही तुला दंड ठरवत नाही. जा, यापुढे पाप करू नकोस. चिंतन. परमेश्वर आपला रक्षणकर्ता आहे हे आजच्या वाचनातून आपल्यासमोर स्पष्ट करण्यात आले आहे. आपण जेव्हा सत्याने आणि न्यायाने वागतो तेव्हा परमेश्वर आपले रक्षण करतो आणि जेव्हा आपण आपल्या पापाबद्दल पश्चाताप करतो तेव्हा देखील परमेश्वर आपणास राखतो. आज आपल्यासमोर दोन स्त्रियांची उदाहरणे ठेवण्यात आली आहेत. पहिल्या वाचनातील स्त्री सुसन्ना परमेश्वराच्या वचनाला जागून राहिली आणि परमेश्वराने दानियेल संदेष्टाद्वारे तिचे रक्षण केले. शुभवर्तमानातील व्यभिचारीमध्ये पकडण्यात आलेली स्त्री प्रभू येशू स्वतः रक्षण करतो. शास्त्री आणि परुशी प्रभू येशूला दोष लावण्याच्या काहीतरी सापडावे म्हणून व्यभिचारी स्त्रीला प्रभूकडे प्रभू येशूकडे घेऊन येतात आणि सांगतात, मोशेने आम्हाला नियमशास्त्राने अशी आज्ञा दिली आहे की व्यभिचारी स्त्रियांनी दगडमार करा व्यभिचारी स्त्रियांना दगडमार करावा, तर आपण याविषयी काय म्हणता? तो त्याला एकसारखा विचारत असता प्रभू येशू त्यांना म्हणाला, तुमच्यामध्ये जो निष्पाप असेल त्यांनी प्रथम तिच्यावर दगड टाकावा. हे शब्द ऐकून वृद्धापासून सुरुवात करून शेवटल्या माणसापर्यंत सर्वजण निघून गेले.
प्रभू येशूने नियमशास्त्र शास्त्र नियमशास्त्राचे रक्षण तर केलेच, पण त्या व्यभिचारी स्त्रीला देखील संरक्षण पुरवले. इतकेच नव्हे, प्रभू येशू या स्त्रीला क्षमा देखील करतो, कारण ती पश्चातापी अंतःकरणाने प्रभू येशूसमोर उभी होती. आज प्रभू येशू आपणास सांगत आहे की प्रथम स्वतःच्या अंतःकरणामध्ये डोकावून पहा आणि ते प्रथम साफ करा.